नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मग येताय ना गावच्या हरिनाम सप्त्यासाठी? चला, आम्ही देखील चाललोय, तुम्ही देखील. अरे हो, तुम्ही तर निघाला आहेत ना. काही आमची मंडळी पुण्यावरून तसेच मुंबईवरून जसा वेळ मिळेल तसा आपल्या गावाच्या दिशेने हरिनाम सप्ताहासाठी येत आहेत. त्याच्या ठिकाणी लावलेला बॅनर, श्री हनुमान मंदिर, कळमणी खुर्द, टाकीची वाडी, अखंड हरिनाम सप्ताह. घटस्थापनेच्या अगोदर देवाची पालखी आम्ही पिंपळवाडी येथील आमच्या घरातून आम्ही नाचत गाजत वाजवत हनुमानांच्या मंदिरापर्यंत आम्ही घेऊन येतो. त्याच्यातील काही दृश्य तुम्ही पाहू शकता की लोकांमध्ये कितीतरी मोठ्या प्रकारे जल्लोष आहे आणि यावेळेला बरेच लहानपासून मोठे सर्व मंडळी आवर्जून सप्त्यासाठी आलेले आहेत. त्याच्याबद्दल सर्वांचं आम्ही स्वागत करतो. ते घेऊ पुढे घेऊ. पालखीत विराजमान झालेल्या आमच्या वडजाय, आमजाय, कालकाय यांच्याच कृपा आशीर्वादाने गावात बंधुभाव, प्रेम, आस्था, सुख, शांती, भरभराट आज तुम्हाला दिसून येते आहे. या भूतलावरील सर्वांचे लाडके महाबली भीमरूपी महारुद्र व्रज हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना.
सर्व सुख
सर्वांच्या विचारातून आम्ही यावर्षी दिंडीसाठी नाचणाऱ्यांना ड्रेस कोड ठेवला होता की जेणेकरून जे चांगले दिसेल म्हणून येलो कलरचा सदरा किंवा व्हाईट कलरचा सदरा जसा तुमच्याकडे असेल त्या पद्धतीने तुम्ही घालून आलात तर अजून आपल्या प्रोग्रामला शोभा येईल. आणि ते सर्व लोक त्या पद्धतीने घालवलं घालून आली होती. तर तुम्ही पाहू शकता की किती त्याच्यामुळे एक वेगळा आनंद आणि वेगळं लुक दिसत होतं. नेहमीप्रमाणेच यावर्षीच्या दिंडीमध्ये महिलांचा, भगिनींचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. बोलतात ना, जिथे आवड आहे तिथे सवड नक्कीच मिळते आणि तेवढा घरची कामं उरकून देखील ती लोक आपल्या दिंडीसाठी आवर्जून ते देखील ड्रेस कोडमध्येच आलेले होते. किती जल्लोषामध्ये लोक दिंडीमध्ये नाचतायत ते तुम्ही पाहू शकता. यालाच बोलतात सर्वांच्या सहकार्याने जे होतं ना ते एकट्याच्या सहकार्याने होत नाही. तसेच आमचे बंधू किती उत्साहाने दिंडीमध्ये सामील झालेले आहेत ते तुम्ही पाहू शकता. त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावर ते झलकतंय आणि लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण दिंडीमध्ये सहभागी झालेत. ते तुम्ही प्रत्येकाचा फोटो तुम्ही पाहू शकता आणि सर्वजण अति उत्साहाने त्याच्यामध्ये सामील झालेत. तसेच महिला मंडळ देखील मोठ्या उत्साहाने दिंडीमध्ये सहभागी झालेले तुम्हाला दिसत आहेत. किती अप्रतिम दृश्य पाहायला मिळते की अशा वेळेला, सप्त्याच्या वेळेला सर्वजण एकत्र येऊन दिंडीमध्ये सहभाग घेतात. खरोखर ही किती आनंदाची गोष्ट आहे.
माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, गावदेवी माते जय, बजरंग बली हनुमंतराय महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
ही आमची बंधूंचीच म्हणजेच रवालदेवाची दिंडी सप्त्यामध्ये आगमन झाले होते आणि त्याच्या काही दृश्य तुम्ही पाहत असाल की किती जोशाने ते नाचत आहेत. हबप कीर्तनकार बबन महाराज, गाव कोतवाल, हे आमच्या गावात सप्त्याला आवर्जून आले होते व त्यांच्या कीर्तनाने सर्वांना मंत्रमुग्ध. त्याच्यामध्ये आलेले पकवाज वादक त्यांनी ट्रेनच्या बऱ्याच काही आवाज आम्हाला पकवाजाच्या नादावर ऐकव ऐकवलं. ही एक दिंडी होती, ती महिलांची दिंडी स्पेशल, त्या आंबोली गावच्या होत्या. त्यांनी देखील छानपैकी दिंडीतलं त्यांचे गाणी म्हणा किंवा नृत्य चांगल्या प्रकारे सादर केलं. आणि हे सकाळी साडेपाच वाजता मारुती रायाला प्रदक्षिणा घालण्यासाठी सर्वजण सज्ज होते आणि पालखी घेऊन सर्व नाचत होते. आणि पाच प्रदक्षिणा झाल्यानंतर ती पालखी परत मारुती रायाच्या मंदिरात ठेवण्यात आली. आणि हा पालखीचा जल्लोष तुम्ही पाहू शकता की सकाळी साडे रात्रभर जागलेली माणसं देखील सकाळी साडेपाच वाजेपर्यंत त्या मारुतीरायाच्या पालखीच्या नृत्यासाठी जमलेले होते. तुम्ही बघू शकता सर्व लोक कसे विलीन झालेले आहेत. एवढा जल्लोष होता की सर्वच आमचे बंधू भाऊ सर्व त्या मारुती रायाच्या सप्त्यामध्ये विलीन झाले होते आणि त्याचा आनंद घेत होते. असे काही क्षण तुम्ही पाहताय.
दान त्यान त्या आवडे होतार सावाडे तुका म्हणे संते दाखविला तारा आवडीचा मंत्र सांगितला शोभा घालून आहार राहिलो निती लावणी हात कुरवाळीला माता.
आजूबाजूच्या परिसराचा विचार करून कुठेही आगीचा गालबोट लागणार नाही हा विचार करून फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. छानपैकी फटाके वाजवण्यात आले. सर्वजण सज्ज होते की कुठे काही होऊ नये त्याच्यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीने काळजी घेत होता. फटाक्याचे काही दृश्य तुम्ही पाहू शकता आणि ते शांततेने पार पडले. तसेच सकाळी सर्वांसाठी महाप्रसाद देखील ठेवण्यात आला होता. यावेळेला फार चांगल्या पद्धतीने आयोजन करण्यात आलं होतं. सकाळचा नाश्ता होता, दुपारचं जेवण होतं, रात्रीचं जेवण होतं, परत दुसऱ्या दिवशी देखील महाप्रसाद होता. अशा प्रकारे.
व्हिडिओ आवडला तर.